आरक्षणाचा मुद्दा हा आपल्या देशात नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय आणि त्यातही धार्मिक आधारावर दिलं जाणारं आरक्षण कायमच वादग्रस्त ठरलंय. महाराष्ट्रातही मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला, पण त्याच संदर्भात मोठी बातमी समोर येते. मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं पाच टक्के एसबीसी आरक्षण हा रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. हे आरक्षण नेमकं काय होतं, कधी दिलेलं आणि का रद्द केलेलं, जाणून घेऊयात सविस्तर. गोष्ट आहे बारा वर्षापूर्वीची, दोन हजार चौदाची. तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं महाराष्ट्रात मराठा समाजाला सोळा टक्के आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय अध्यादेशाद्वारे घेण्यात आला होता. शिक्षण आणि नोकरी अशा दोनही क्षेत्रांमध्ये हे आरक्षण लागू करण्याचा प्रस्तावित होते. मात्र या अध्यादेशाला तात्काळ मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. वेगवेगळ्या याचिकांद्वारे या आरक्षणाच्या वैधतेला प्रश्नचिन्ह निर्माण केले. जून दोन हजार चौदा मध्ये हायकोर्टानं या अध्यादेशावर अंतरिम स्थगिती दिली आणि त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये मुंबई हायकोर्टानं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. न्यायालयानं मुस्लिम समाजासाठी नोकऱ्यांमध्ये दिलेलं पाच टक्के आरक्षण रद्द केलं, पण शिक्षणातलं पाच टक्के आरक्षण त्याला मात्र हिरवा कंदील दाखवला. राज्य सरकारकडून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या मुस्लिम गटासाठी विशेष मागास प्रवर्ग अ अंतर्गत शासकीय, निमशासकीय सरळ सेवा भरती आणि शैक्षणिक संस्थेतील प्रवेशासाठी पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा घेण्यात आला. त्यावेळचा हायकोर्टाचा हा निर्णय मुस्लिम समाजासाठी एकाच वेळी आनंद आणि निराशेची बाब ठरला. शिक्षणातील आरक्षण कायम राहिल्यानं काहीसा दिलासा मिळाला, पण नोकरीतलं आरक्षण रद्द झाल्यानं धक्का बसला. इथेच खरी गुंतागुंत सुरू झाली. उच्च न्यायालयानं शिक्षणातील आरक्षणाला मान्यता दिली असली तरी त्यानंतरच्या राज्य सरकारांनी ते कायद्यात रूपांतरित केलंच नाही. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांनंतर राज्यात सत्तांतर झालं. भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार हे सत्तेवर आलं. तत्कालीन राज्य सरकारनं मुस्लिम समाजाला शिक्षणात पाच टक्के आरक्षण देण्यासंदर्भात जारी केलेला अध्यादेश तेवीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत कायद्यात रूपांतरित न झाल्यानं तो व्यपगत म्हणजे लॅप्स झाल्याचं जाहीर केलं. त्यानंतर तत्कालीन सरकारनं यासंदर्भातले सगळे जुने शासन निर्णय आणि परिपत्रकं रद्द करण्याचा आदेश काढला. त्यामुळे मुस्लिम आरक्षणाचा मार्ग कायदेशीररित्या बंद झाला. शासनाच्या या निर्णयामुळे विशेष मागास प्रवर्ग अ अंतर्गत मुस्लिम समाजात देण्यात येणारं जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्याची प्रक्रियाही थांबवण्यात आली. सरकारच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. विरोधी पक्षांनी विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं या निर्णयाला मुस्लिम समाजावर अन्याय असं संबोधलं. एम I am सारख्या पक्षांनीही या निर्णयावर टीका केली. अनेक मुस्लिम संघटनांनी या निर्णयाचा निषेध करत आंदोलनाची हाक दिली होती, तर काहींनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा इशाराही दिला. आरक्षणासारखा संवेदनशील मुद्दा नेहमीच राजकीय चर्चेचा विषय राहिलाय आणि या निर्णयामुळेही समाजात वेगवेगळ्या स्तरांवर चर्चा आणि वादंग निर्माण झाले होते.
या अध्यादेशातील महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर आरक्षणाचं स्वरूप, शासकीय आणि निमशासकीय सरळ सेवा भरती आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाला मुस्लिम समाजाला विशेष मागास प्रवर्ग अ अंतर्गत पाच टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. कागदपत्र अवैध. या आरक्षणानुसार आतापर्यंत दिले जाणारे जातीचे दाखले आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया थांबवण्यात आली असून यापूर्वीचे संबंधित शासन निर्णय रद्द करण्यात आले आहेत. प्रशासकीय बदल. सामान्य प्रशासन विभाग आणि अल्पसंख्याक विकास विभागानं यापूर्वी निर्गमित केलेले वाचा क्रमांक एक ते पाच मधील सगळे शासन निर्णय आणि परिपत्रक आता अकार्यान्वित ठरवण्यात आली आहेत. तब्बल बारा वर्षापूर्वी जाहीर झालेले हे आरक्षण रद्द झाल्यामुळे मुस्लिम समाजातील शैक्षणिक आणि नोकरीच्या संधींवर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेषतः ज्या विद्यार्थ्यांनी आरक्षणाअंतर्गत लाभ मिळवला किंवा जे दाखल्यांच्या प्रतीक्षेत होते त्यांच्यासाठी हा निर्णय आव्हानात्मक ठरू शकतो. तर यावर सबका साथ सबका विकास म्हणायचं आणि दुसरीकडे आरक्षणासाठी आवश्यक असलेली कागदपत्र मिळवण्याचे मार्ग बंद करायचे, हा दुटप्पीपणा नाही का? तर समाजातील मागास घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याऐवजी त्यांना पुन्हा अंधारात ढकलण्याचं काम या सरकारनं केलंय असं म्हणत काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी संताप व्यक्त केलाय. पण या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे? मुस्लिम आरक्षणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.